नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्णव आणि ईश्वरी बोलत असतात. तेव्हा ईश्वरीने स्पष्टपणे अर्णवला सांगितलेलं असतं की हे बघा, मला अजिबात चालणार नाही आहे दुसऱ्या कोणत्या मुलीशी तुम्ही बोललेलं. पण मला एक कळत नाही आहे की तुम्ही त्या किरणशी बोलताना बाहेर का जात होता? कारण आता ईश्वरीला त्या फाईलवरून म्हणजे गुलाबी फोल्डर फाईल जे आहे त्यातून हे कळलेलं असतं की हे जे काय आहे इन्व्हेस्टमेंट चालू आहे त्या नम्रतासाठी केल्या जात असतात, तिच्या भविष्यासाठी केल्या जात असतात. आता ईश्वरीला छान वाटलेलं असतं. तेव्हा ईश्वरी म्हणते की आला का त्या किरणचा फोन? तेव्हा अर्णव म्हणतो की थांब. आणि मग अर्णव किरणला फोन करतो आणि मग किरणला फोन केल्यानंतर किरण जो आहे तो एक मुलगा आहे ही गोष्ट ईश्वरीच्या लक्षात येते. आता मात्र ईश्वरी पाहतच राहते. ईश्वरी म्हणते का? ईश्वरीला धक्का बसलेला असतो की हे सगळं काय झालं? आणि मग किरण म्हणजे इन्व्हेस्टमेंट करून देणारा तो मुलगा आहे हे आता कळल्यानंतर मात्र ईश्वरी म्हणत असते की काय म्हणजे हे सगळं असं झालेलं होतं. आणि मग ईश्वरी त्या किरणशी बोलत असते. हां हां, इकडे अर्णव बोलत असतो तेव्हा किरण म्हणतो की काय झालं? किरणला अर्णव म्हणतो की काय झालं माहिती आहे का, मिसेस राजेश शिर्केंना थोडंसं डाऊट आलेला की किरण हे नाव मुलीचं असू शकतं का? तेव्हा तो सांगत असतो की नाही, खरंच आहे, माझ्या बाबतीत ना सगळ्यांचा हाच गैरसमज होतो. सगळ्यांना असं वाटत असतं की म्हणजे मुलगीच आहे की काय, पण नाही, किरण हे नाव दोन्हीकडे असतं, त्यामुळं एवढं काही नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की अहो शांत व्हा ना. तेव्हा अर्णव म्हणत असतो म्हणजे काय, हे सगळं काय चाललंय हे तुझं? तेव्हा ईश्वरी म्हणते की काय करणार सांगा बरं, मला नाही आवडणार हे तुमचं जे काय चाललंय, तुम्ही दुसऱ्या कुठल्या मुलीकडे पाहिलेलं वगैरे. तेव्हा अर्णव म्हणत असतो म्हणजे हे काय? तेव्हा ईश्वरी म्हणते की खरंच सांगते मी तुम्हाला अर्णव सर, मला अजिबात आवडणार नाही आहे हे सगळं. आणि मग अर्णव मात्र हसत असतो, कारण ईश्वरी जलस होते ही गोष्ट अर्णवच्या लक्षात आलेली असते. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की ईश्वरीला अर्णव म्हणत असतो पण का, काय प्रॉब्लेम काय आहे तुझा? पण ईश्वरी म्हणते की किरण हे नाव असू शकतं. तेव्हा अर्णव म्हणतो की हो आहे ना, आता बघितलं ना, मुलाचं पण किरण हे नाव असतं. आणि ईश्वरीला समजून सांगत असतो. खरं तर अर्णवला हे सगळं करताना भारी वाटत असतं, कारण ईश्वरी ही जळत असते हे गोष्ट अर्णवच्या लक्षात आलेली असते. त्याचबरोबर अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्याही ह्या गप्पा चालू असतात आणि ईश्वरीचं हे रुसणं चिडणं अर्णवला मात्र खूप हवं हवंसं वाटत असतं. त्याच्यामध्ये असलेला तो लढीवाळपणासुद्धा अर्णवला आवडत असतो. आणि मग ईश्वरी म्हणत असते की अजिबात नाही चालणार, मी अजिबात खपवूनच घेणार नाही आहे तुम्हाला, तर तुम्ही कोणाशी असं बोलत असाल आणि कोणाच्या प्रेमात पडणार असाल तर अजिबात नाही चालणार आहे मला, असं ईश्वरी इकडे अर्णवला ठणकावून सांगत असते. त्याचबरोबर तिचं असं म्हणणं असतं की काही झालं तरीही अजिबात नाही म्हणजे नाही. आणि मग दादागिरी करत असते, तुम्ही फक्त माझे आहात, तुमच्यावर दुसरं कोणाचाही अधिकार नाही. आणि अर्णव तिच्याकडे पाहत राहतो, कारण ईश्वरी कधी काय करेल काही कुठल्या गोष्टीला नेम नसतो हे अर्णवला सुद्धा तेवढंच माहिती असतं.
ईश्वरी चिडलेली आहे ही गोष्ट अर्णवच्या चांगलीच लक्षात आलेली असते. आणि मग अर्णव ईश्वरीची समजूत घालत असतो. अर्णव म्हणत असतो की मिस इंदोर, काय चाललंय हे सगळं, म्हणजे एवढं असं पझेसिव्ह व्हायची गरज काय आहे? मग ईश्वरी मनातल्या मनात बोलू लागते, ती पझेसिव्ह का होते? कारण तिला पझेसिव्ह व्हावं वाटतं, कारण तिचं तेवढं अर्णववरती प्रेम आहे म्हणून ती अर्णवसाठी तेवढी पझेसिव्ह होते. ही गोष्ट मात्र तिने काहीच बोलत नाहीये. तेव्हा ईश्वरीला आठवू लागतं. ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर, अहो माझं प्रेम आहे तुमच्यावरती, तुम्हाला कळत नाहीये का? म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी पण लक्षात येत नाहीये का? म्हणजे किती वेळा मी सांगायचा प्रयत्न करते की माझं तुमच्यावरती प्रेम आहे, माझं तुमच्यावरती प्रेम आहे, पण तुम्ही नाहीच. अहो Arnav sir, I love you असं म्हणत ईश्वरीने अर्णवला मिठी मारलेली असते. आणि ईश्वरी जेव्हा अर्णवला मिठी मारते तेव्हा इकडे तिला खूप छान वाटत असतं. फायनली तिने प्रेमाची कबुली दिलेली असते आणि अर्णवला मिठीसुद्धा मारलेली असते, कारण काहीही झालं तरीही तिचं आणि अर्णवचं नातं हे छान फुलू लागलेलं आहे. अर्णवला तर माहितीच आहे की ईश्वरी तिच्या प्रेमात पडलेली आहे, परंतु अर्णव स्वतःसुद्धा त्याच गोष्टींचा विचार करत असतो की आपणही आपल्या मनातल्या भावना ईश्वरीला सांगितल्या पाहिजेत. परंतु घडतं असं की आता ईश्वरी हे सगळं बोलत असते आणि नेमकं त्याच वेळेस अर्णव म्हणतो की मिस इंदूर, म्हणजे ईश्वरीने स्वप्नातच हे सगळं बोलून टाकलेलं असतं. तिनं काही प्रत्यक्षात अजून अर्णवला बोललेलीच नाहीये की तिला अर्णव आवडतो किंवा काय, कोणत्याच गोष्टीबद्दल तिनं काहीच सांगितलेलं नसतं. अर्णव म्हणत असतो की मिस इंदूर, काय होतं हे सगळं? तेव्हा ती गालातल्या गालात हसत असते आणि ती म्हणत असते, अर्णव सर कधी कळणार तुम्हाला मी काय बोलते ते? अहो मी सांगितलं ना तुम्हाला, माझं तुमच्यावरती प्रेम आहे. आणि मग अर्णव तिच्याकडे पाहून हसतो आणि तो बाहेर जातो. आत येतो तर पाहतो तर काय, ईश्वरीकडे उड्या मारत असते. तिला आनंद झालेला असतो, कारण किरण ही मुलगी नसून एक मुलगा आहे. नाहीतर तिच्या डोक्यामध्ये फक्त विचारच चालू होते की ही किरण कोण आहे आणि या किरणमुळं काय काय होऊ शकतं, हा विचार तिच्या डोक्यात चाललेला होता. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण नाश्त्यासाठी बसलेले असतात. राकेश तेवढा गायब झालेला असतो, कारण राकेशला या सगळ्या गोष्टी नकोच आहेत. त्याला फक्त हवा असतो तो म्हणजे पैसा आणि पैसा. इकडे अंजलीच्या डोक्यातून मात्र विचार जात नसतात. अंजली विचार करत असते की हे सगळं काय झालंय. तेव्हा अंजली म्हणत असते की मी यांना शब्द तर दिलाय, पण यांना ती गोष्ट आवडलेली नाही. यांनी मला वारंवार बोलून दाखवलंय की अर्णव जे बोललेलं आहे ते त्यांना आवडलेलं नाही, कारण अर्णवचं जे म्हणणं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. अर्णवने डायरेक्टली मला असं बोलायला नको होतं, कारण क्रिमिनल केसेस मी घेत असलो म्हणून काय झालं असं त्याने सांगितलेलं असतं. त्यामुळं तू अर्णवकडे पैसे मागू नको, मला ते आवडणार नाही. मग आजी विचारते, अंजली काय झालंय, कसला विचार करतेस एवढा? असं अंजलीला विचारल्यानंतर अंजली म्हणत असते, काही नाही गं आजी. मग आजी विचारते, नक्की काय झालंय मला कळेल का? आजीनं जेव्हा हे बोलल्यानंतर इकडे अर्णव तिथे असतो. अर्णव म्हणतो, काय झालंय ताई, बोल आधी, तू मला सांग काय झालंय नक्की, असं इकडे तोही विचारतो. आणि तेव्हा मात्र पाहायला मिळतं की हे सगळं जे काही घडत असतं ते थोडंसं विचित्रच चाललेलं असतं. आणि त्याच वेळी अंजली बिचारी टेन्शनमध्ये असते आणि अंजली म्हणत असते की मला ना एक कळतच नाही आहे की अरे यांच्याकडे एक केस आलेली होती आणि त्या केसमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे आणि काल यांना गुंडांनी मारलेलं होतं. मग अंजली सगळा घडलेला जो काही प्रकार आहे तो सांगू लागते, कारण हे सगळं कशा पद्धतीने घडलं होतं, काय झालं होतं, या सगळ्या गोष्टी आता तिने सांगायला सुरुवात केलेली असते. कारण तिला असं वाटत असतं की जे काय आहे ते आपण चिंटूला सांगितलं तर चिंटू नक्कीच आपली मदत करेल. आणि मग तिनं सांगते की मी यांना सांगितले ती केस सोडा, पैसे आपल्यासाठी महत्त्वाचे नाही आहेत आणि मग त्यांना त्या माणसाला आता 10 लाख रुपये द्यायचे आहेत, तर ते 10 लाख रुपये त्यांना देण्यासाठी तू मला देशील का ते 10 लाख रुपये, असं इकडे अर्णवला विचारलं जात असतं. अर्णवला खूप राग आलेला असतो, अर्णव चिडलेला असतो. अर्णव म्हणत असतो की बास झालं, आतापर्यंत खूप गोष्टी विचार केलेल्या आहेत पण आता नाही, आता यांचा अति होत चाललेला आहे, काहीही करून या लोकांना अद्दल तर घडवावी लागणारच आहे, हे इकडे लक्षात आलेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे अर्णव तिला समजवत असतो, ताई मी देईल पैसे, आणि काय गं पैशांचं काय घेऊन बसलेस, सगळे तर तुझेच आहेत, त्यामुळे एवढा विचार नको करूस, बिनधास्त राहा तू, असं सुद्धा अर्णव तिला सांगत असतो. परंतु ईश्वरी म्हणत असते की मला काय वाटतं माहिती आहे का, आपण त्या माणसाला पैसे द्यायची काहीच गरज नाही आहे, कारण ती केस त्याची आहे, त्याने वकील बदलावा ना. तेव्हा अंजली सांगत असते की मला यांनी सांगितलंय की कसं आहे, त्याचं पण लहान बाळ आहे ना, आणि मग त्यामुळं मला त्याच्या बाळामध्ये आपलं बाळ दिसतं आणि अशा पद्धतीने इमोशनल ब्लॅकमेल केलेलं असतं. तेव्हा मामा म्हणत असतात, असा प्रॉब्लेम आहे का अर्णव, मला काय वाटतं माहिती आहे का? अर्णव म्हणतो की हां मामा बोल. तेव्हा मामा सांगू लागतात की मला काय वाटतंय माहिती आहे का की एक काम करता येईल बघ, तुला पटतंय का ते, कारण ते जर आपण त्या पद्धतीने केलं तर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो आणि मग तुला काय करावं लागेल माहिती आहे का, लॉयर चेंज करता येईल. तेव्हा अर्णव म्हणतो, हो रे मामा, माझ्या लक्षातच नाही आलं, आपण लॉयरच चेंज करून घेऊया, मग एकदा का लॉयर चेंज झाला की सगळ्या गोष्टी आपल्या पद्धतीने होतील, म्हणजे सगळं आपल्याला हवं आहे तसं होईल. आणि मग मात्र इकडे तो लॉयर जो आहे तो नवीन केस घेईल आणि तो हँडल करेल, असं अर्णव ताईला त्याच्या सांगू लागतो. तेव्हा मात्र इकडे बोलत असते ती म्हणजे खरंच बरं झालं, म्हणजे तू जे काय सांगितलंय ना ते मला पटलेलं आहे, असं सुद्धा तिने सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर ती म्हणत असते की खरंच आता मी यांना कळवून येते, कारण माझ्याकडे जे थोडेफार पैसे होते ते यांना दिलेले आहेत आणि त्यांना मी फार्म हाऊसवर पाठवलेलं आहे. आणि त्याचवेळी इकडे पाहायला मिळतं की जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि त्याचबरोबर इकडे अंजली आता गेलेली असते, पण हा जो प्रकार आहे तो छान पद्धतीने ईश्वरी अर्णवने हँडल केलेला असतो. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की अंजली जेव्हा हे सगळं बोलते तेव्हा अर्णवलाच राग म्हणजे भयानक राग आलेला असतो, कारण हा माणूस तोच माणूस आहे ज्याने माझ्या ताईच्या आयुष्याचं वाटोळं केलेलं आहे, मी सिंदूरच्या आयुष्याचं वाटोळं करायचा विचार करतोय आणि त्याचबरोबर मी सिंदूरच्या बाबांना सुद्धा कायमचं त्याने अधू करून ठेवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी अर्णवला इथे जाणवत असतात. तेवढ्यातच वल्लरीला एक फोन येतो म्हणून वल्लरी आत जाते आणि वल्लरी म्हणते, काय सांगताय, माझी ती पेटी सापडली खरंच? आणि इकडे मामासुद्धा आलेला आहे. म्हणजे मामाला आता प्रश्न पडलाय की असं काय होतं त्या पेटीमध्ये, म्हणजे ही बाई एवढी त्या पेटीची शोधाशोध करत आहे, हा प्रश्न मामाला सुद्धा पडलेला असतो. परंतु मामा म्हणतो हिच्यावरती मला लक्ष ठेवलंच पाहिजे, नक्की त्या पेटीत काय आहे ते मला शोधलं पाहिजे, हिच्या मागावर मला गेलं पाहिजे. हा विचार मामाचा चालू असतो. इकडे आजी मात्र पत्रिका हातात घेऊन बसलेली असते. आजीला कळतच नाहीये की काय करू नक्की, कशा पद्धतीने गोष्टी हँडल करू. आणि त्याचवेळी गुरुजींनी तर आता मला सांगितलेलं आहे नातसून म्हणून स्वीकार करा, आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र मला असं का जाणवतं की काहीतरी वेगळं आहे. आणि त्याचबरोबर मग आजी विचार करू लागते. तेवढ्यात अंजली तिथं आलेली असते. त्या दोन्ही गुरुजींनी वेगवेगळ्या गोष्टी कशा सांगितल्या हा प्रश्न पडलेला असतो. मग ती आता द्विधा मनस्थितीत आहे, काय करू मी, ईश्वरीच्या बाबतीत काय निर्णय घेऊ हे आजीच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. तेवढ्यात अंजली तिथे येते आणि अंजली म्हणू लागते, काय झालं आजी, कसला विचार करतेस? तेव्हा आजी म्हणते की अगं मला नाही कळते, कारण मी खूप वेळा विचार करण्याचा प्रयत्न करते पण मला त्याचं उत्तरच मिळत नाहीये. आणि त्यासोबतच मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे की लवकरात लवकर आपल्याला मार्ग काढला पाहिजे. तेव्हा मात्र आता इकडे अंजली म्हणते की काय आहे तुझ्या डोक्यात? तेव्हा ती म्हणते की मला कळत नाहीये. आणि मग अंजलीसुद्धा हेच सांगत असते की आपल्याला याच गोष्टींचा विचार करावा लागणार आहे आजी, काय करायचं आहे ते. आजी म्हणते की मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे बघ ना आता ह्या गुरुजींनी काय सांगितलं, या गुरुजींनी सांगितलं की हे सगळं जे काय आहे ना ते अशा पद्धतीनं झालेलं आहे, तर आता तुम्ही तिचा नातसून म्हणून स्वीकार करा. पण माझं मन मला म्हणतंय की मग आधीच्या आपल्या गुरुजींनी असं का सांगितलं, का त्यांनी असं सांगितलं की या दोघांचं लग्न झालं तर खूप मोठा अनर्थ घडेल, आणि त्याचवेळी मग आता का असं होत आहे आणि मग कसा ह्या सगळ्याचा अर्थ लावायचा, हे सगळं आजीला सुचत नसतं. आणि आजी मात्र म्हणत असते की मला आता मार्ग काढावाच लागणार आहे. इकडे अर्णव आणि ईश्वरी तेव्हा दोघंही बोलत असतात आणि मग ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर, म्हणजे तेव्हा अर्णव म्हणतो की हो मी ऑफिसला निघालोय आणि राकेश तो घरी नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते नाही अर्णव सर, आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे, जरी तो घरी असेल तर मी नाही घाबरत त्याला, तुम्ही मला सांगितलंय ना काय करायचं आहे ते, त्यामुळे तुम्ही बिनधास्त जा. तेव्हा इकडे अर्णव म्हणतो की झालं, बटन तुटलंय, मला शर्ट चेंज करावं लागेल. ईश्वरी म्हणते चेंज करायची काय गरज आहे, मी देईल ना तुम्हाला बटन बसवून. त्यावेळेस अर्णव म्हणू लागतो पण मागच्या वेळेस जेव्हा मी तुला सांगितलं होतं तेव्हा मला तू बटन नाही बसवून दिलं आणि आत्ता तू तयार आहेस. तेव्हा ईश्वरी म्हणू लागते की त्यावेळेस ना मी तुम्हाला नवरा मानत नव्हते ना, आता मी मानते, असं ईश्वरी सांगत असते. तेव्हा मात्र अर्णवला भारी वाटत असतं आणि मग ईश्वरी म्हणते की चला मी लावून देते, कारण मी तुमची बायको आहे ना, तेव्हाच्या गोष्टी वेगळ्या होत्या, आताच्या वेगळ्या आहेत. मग मला सांगा असं करायचं का की आता तेव्हा नाही लावते म्हणलं, लावून दिलं नाही म्हणून आता पण लावून नाही द्यायचं का, असं वाटतंय का तुम्हाला? ईश्वरी उलट अर्णवलाच बोलत असते. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की हो चालेल, मी सिंदूर लावून दे, असं म्हणत आता अर्णवने सांगितलेलं असतं की बटन लावून दे आणि ईश्वरीसुद्धा त्या गोष्टीसाठी तयार झालेली असते. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र अर्णव आता ईश्वरीच्या समोर असतो. ईश्वरी लाजत असते आणि मग अर्णव मुद्दामच सुई टोचल्याचं नाटक करतो आणि जोरात ओरडतो. तेव्हा ईश्वरी म्हणते सॉरी हं, लागलं का? तेव्हा तो म्हणतो की नाही. आणि त्यावेळेस ईश्वरी त्याच्याकडे पाहत असते. अगदी रोमॅन्टिक असा त्यांचा माहोल झालेला आहे. दोघंही खूप आनंदात आहेत. ईश्वरी अर्णवला बटन लावून देत असते आणि त्यानंतर अर्णव आरशात पाहतो आणि म्हणत असतो की खरंच आज ना खूप भारी वाटतंय. ईश्वरी म्हणत असते की छान, अशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत असं सुद्धा इकडे ईश्वरी सांगत असते. आणि मग अर्णवला ती म्हणत असते काळजी करू नका, कारण आपण खरं तर आनंद सेलिब्रेट केला पाहिजे, कारण तो जो राकेश आहे त्याचा प्लॅन उधळून लावलेला आहे. आता आपल्याला असंच करून एक एक करून त्या राकेशचे सगळे प्लॅन उधळून लावायचे आहेत आणि त्याची वाट लावायची आहे असं इकडे ती सांगत असते. ईश्वरीला सुद्धा खूप छान वाटत असतं. आणि उद्याच्या भागात मग आपल्याला पाहायला मिळतं की अर्णवने ठरवलेलं असतं की ईश्वरीला सरप्राईज द्यायचं, ईश्वरीला सांगून टाकायचं, म्हणून त्याने ईश्वरीला बोलवलेलं असतं ते म्हणजे एका कॅफेमध्ये. आणि ते दोघंही लंचसाठी कॅफेमध्ये आलेले असतात. आणि त्याचवेळी इकडे ईश्वरी अर्णवला म्हणत असते की अर्णव सर खरंच म्हणजे तुम्ही आज मला इथे बोलवले, कशासाठी बोलवले मला नाही माहिती, पण मला ना छान वाटतंय असं सुद्धा ईश्वरी इकडे सांगायला सुरुवात करते. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी आता कॅफेमध्ये बसलेले आहेत. अर्णव म्हणत असतो की मला ना मी सिंदूर तुझ्याबरोबर काहीतरी शेअर करायचं आहे, मला माझ्या मनातल्या गोष्टी तुला सांगायच्या आहेत, हे चालू असतं. आणि त्याचवेळी इकडे अर्णव मात्र तिच्याकडे पाहत असतो आणि त्याचवेळी शेजारच्या टेबलवरती मात्र नवरा बायकोचं भांडण लागलेलं असतं. आणि त्यांचा भांडणाचा विषय हा असतो की पुरुषांना का समजत नाहीये बायकांच्या मनातलं, पुरुषांना समजलं पाहिजे ना, जर त्यांना समजलं तर आम्ही ज्या अपेक्षा करतो त्या पूर्ण होतील असं इकडे त्यांचं म्हणणं असतं. तेव्हा ईश्वरी उठते आणि तिथं बोलायला जाते. अर्णवला कळतच नाही आहे की हिचं काय चाललंय, आपण आलेलो आहोत ना तर आपण एन्जॉय करायचं, बाकीच्यांच्यामध्ये कशाला पडायचं आहे, हा विचार ईश्वरीच्या डोक्यात येतच नाही. आणि ईश्वरी सरळ जाऊन तिथं त्या माणसाला म्हणते काय चुकतंय त्यांचं, अगदी बरोबर आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या अशाच पद्धतीने झाल्या पाहिजेत.
आणि मग अर्णव म्हणत असतो की कसं बरोबर आहे, कसं कळणार मनातलं? तेव्हा ईश्वरी म्हणते की जाणून घ्यायचं मनात काय चालू असतं ते. आणि मग अर्णव आणि ईश्वरी दोघंही तिथे बोलत असतात. तेव्हा अर्णव म्हणतो की चल. आणि मग अर्णव ईश्वरीला बोलायला लागलेला असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते तुम्ही असं कसं म्हणता, मनातलं ओळखू शकत नाही आहे. मनातलं ओळखू शकत नाही म्हणजे काय, त्याचा अर्थ काय आहे, तुम्हाला कळतंय का त्याचा अर्थ काय आहे? असं म्हणत ती अर्णवशीच भांडू लागते. अर्णव I love you म्हणणार असतो आणि ईश्वरी म्हणते की खा तुम्हीच, आणि तिथून निघून जाते. अर्णवने जे काही केलेलं असतं त्यामुळं खरं तर ईश्वरीला वाईट वाटलेलं असतं आणि ईश्वरी मात्र आता निघून गेलेली आहे. पण अर्णवने एवढी तयारी केलेली असते तर सगळ्या तयारीचा पचका झालेला असतो. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.